प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरबी भाषेतील सुरस आणि चमत्कारिक गोष्टी म्हणजेच अरेबियन नाईट्स. काल आपण पहिला भाग ऐकला. त्या भागामध्ये शेतकरी, त्याचा घोडा आणि त्याचा बैल यांची कथा आपण ऐकली. आज ऐकूया त्या पुढचा भाग म्हणजेच भाग दुसरा. थोडी कालची लिंक लावून देतो. घोडा बैलास काय सांगतो? तुझा माझा स्नेह फार व तुझ्यावर माझा लोभ, यास्तव तुला मी सर्व सांगून वेळेवर जागा केला. तर आता तुला मी नवा उपदेश करतो तसा वाग. गड्याने तुला वैरण घातली आणि कोंडा पुढे ठेवला म्हणजे तत्काळ उठून खडखडीत उभा राहा आणि पुढे घातलेले चट सारे खाऊन टाक, म्हणजे आपल्या धन्यास तू बरा झालास असे वाटून तो तुला मारण्याविषयीचा हुकूम फिरवील यात संशय नाही. पण तू जर तसे करणार नाहीस तर तू उद्या खचित मरतोसच. या भाषणापासून घोड्याच्या मनात होते तसे झाले. ते ऐकून बैलास खूप धाक पडून तो मोठ्याने हंबरला. सावकार लक्ष देऊन सर्व संभाषण ऐकत होता. त्यास बैलाचा हंबरडा ऐकून मोठी मौज वाटली आणि पराकाष्ठेचे हसे कोसळले. हे पाहून त्याजवळ त्याची बायको बसली होती. ती त्यास पुसू लागली. तुम्ही का हसता ते मला सांगा, म्हणजे मीही तुम्हाबरोबर हसेन. सावकार म्हणाला, सखे, मी हसतो हे तू फक्त पहा म्हणजे झाले. तिने उत्तर केले, तसे नाही, मला तुमच्या हसण्याचे कारण समजले पाहिजे. सावकार म्हणाला, मला तुझे कौतुक पुरवता येत नाही. मी तुला इतके मात्र सांगतो की आपला घोडा आपल्या बैलास काहीतरी बोलला, त्यावरून मी हसतो, पण तो काय बोलला हे मला सांगता येत नाही. ती म्हणाली, ते सांगावयास तुम्हाला कोणता अटकाव आहे? सावकाराने उत्तर केले की मी ते सांगितले असता मला तत्काळ मरण येईल म्हणून मी सांगत नाही. सावकाराची बायको फार लाडकी आणि हट्टी होती. ती म्हणाली की तुम्ही उगीच माझी थट्टा करता, पण मी तुम्हाला सांगते की घोडा व बैल यांचे एकमेकांशी काय बोलणे झाले हे सर्व तुम्ही मला आता सांगत नसला तर मी तुमच्या शेजारी निजावयास कधीच येणार नाही. येईन तर देवाचीच शपथ. असे बोलून ती रुसून मोठ्या रागाने घरात गेली आणि एका कोपऱ्यात मान घालून सगळी रात्र रडत बसली. त्या दिवशी सावकार एकटाच निजला. सकाळी उठून पाहतो तो ती तशीच फुगून जळफळत आणि रडत बसली आहे. तेव्हा तो तीस म्हणाला, अगे, तू ज्या गोष्टीबद्दल इतका त्रास आपल्या जीवास करून घेते आहेस इतकी मोठी ती गोष्ट नाही. ती गोष्ट समजून तुला काडी इतका सुद्धा लाभ होणार नाही.
आणि ती सांगितली असता मी मात्र प्राणास मुकेन. तर आता तुला हात जोडून सांगतो की तू त्या गोष्टीचा नाद अगदी सोडून दे. तिने उत्तर केले की तो नाद मी कधीच सोडणार नाही आणि तुम्ही ती मला सांगेतोपर्यंत कधीही मी रडावयाची थांबणार नाही. सावकार तीस पुन्हा म्हणाला, अगे पण मी तुला खचित सांगतो की मी तुझा मूर्खपणा ऐकला तर मला तत्काळ मरण येईल. ती म्हणाली, काय होईल ते होवो, ती गोष्ट मी ऐकल्या वाचून उगीच राहावयाचीच नाही. असा तिचा दुराग्रह पाहून सावकार म्हणाला, यावरून स्पष्ट दिसते की तुझी समजूत होणे नाही. तू हट्टाने व शोकाने खचित मरणार. तर आता आपल्या मुलास आत बोलावतो, म्हणजे ती तुला मरावयाच्या पूर्वी एक वेळ पाहतील. मग त्याने मुलांस आत बोलावले आणि तिच्या आईबापास व दुसऱ्या नातलग मनुष्यास बोलवणी पाठवली. नंतर ती सर्व येऊन त्यास बोलावण्याचे कारण समजल्यावर त्यांनी तीस पुष्कळ सांगितले की तू हट्ट करतेस हा बरोबर नाही, पण ती काही ऐकेना. ती म्हणाली की मी मरेन पण नवऱ्याचा अभिमान सिद्धीस जाऊ देणार नाही. मग तिच्या आईबापांनी तिला एकीकडे नेऊन पुष्कळ उपदेश केला व विनवणी केली, पण काही एक उपयोग झाला नाही. आपली आई रडते हे पाहून सगळी मुले रडू लागली. सावकाराचा बायकोवर फारच जीव होता, यास्तव तोही वेड्यासारखा झाला. त्यास काही सुचेना. तीच वाचवण्यासाठी आपला जीव धोक्यात घालण्याच्या बेतास तो आला. वजीर शहाजादीस सांगतो, मुली, त्या सावकाराचे घरी पन्नास कोंबड्या व एक कोंबडा होता आणि एक कुत्रा होता. तो कुत्रा कोणी आल्या गेल्याची चांगली इशारत देत असे. असो. मग त्या दिवशी सावकार फार खिन्न होऊन आता पुढे काय उपाय करावा असा विचार करीत ओटीवर बसला असता तो कोंबडा कोंबडीवर चढताना कुत्र्याच्या दृष्टीस पडल्यावरून तो मोठ्या रागाने त्यावर धावून जाऊन त्यास बोलला, अरे दुष्टा कोंबड्या, मला खचित वाटते की देव तुला फार दिवस वाचू देणार नाही. अरे आज तुला असली गोष्ट करावयास शरम वाटत नाही? कोंबडा मोठ्या गर्वाने पंजा वर ताठ उभा करून त्यास विचारतो, काय रे, आजच ही गोष्ट करावयास काय विशेष चिंता आली आहे? कुत्रा म्हणाला, तुला ठाऊक नसेल तर मी सांगतो. आपली नवीन धनीण काही गुप्त गोष्ट सांगण्याचा धन्याजवळ हट्ट घेऊन रुसून रडत बसली आहे. ती गोष्ट अशी आहे की ती धन्याने सांगितली असता त्यास निश्चितपणे मृत्यू येईल. त्यामुळे आपला धनी आज मोठ्या चिंतेत पडला आहे आणि तिचा हट्ट चालविण्याकरता ती गोष्ट सांगून तो आपल्या जीवास अपाय करून घेईल, कारण त्याचा तिजवर जीव फार आहे. यास्तव ती एकसारखी रडते हे पाहून त्याचे धैर्य सुटेलसे वाटते. तर आम्ही सर्व त्या फिकिरीत पडलो असता तू मूर्खा मनात काहीच न आणता आपल्या कोंबड्यांबरोबर खुशाल मौजा मारतो आहेस, तुला लाज नाही रे वाटत? कुत्र्याचे हे भाषण ऐकून कोंबडा त्यास उत्तर करतो, काय आपला धनी इतका मूर्ख आहे? त्याला तर सारी एकच बायको आहे आणि ती देखील पधत नाही. मी पहा कसा हुशार आहे, मला तर पन्नास बायका आहेत, पण मला पाहिजे ते मी त्यांच्याकडून करवतो. त्यास आपली अक्कल अंमळ खर्चू दे, म्हणजे पहा तो आत्ता संकटातून मोकळा होईल. कुत्रा विचारतो, तुझ्या मते त्याने काय बरे करावे? कोंबडा उत्तर देतो, अरे याचा विचार अगदी सोपा आहे. त्याने आपली धनीण जिथे रडत बसली असेल तेथे जाऊन दारास आतून कडी लावून घ्यावी आणि हातात एक चांगली काठी घेऊन तिला चांगली मऊ करावी, म्हणजे झाले. आपल्या धन्यास याप्रमाणे करून दे बरे. असे केल्यावर त्याची बायको तत्काळ शुद्धीवर येईल आणि त्यास सांगता येत नाही ती गुप्त गोष्ट ती कधीच त्याला विचारणार नाही. जर तिने परत विचारली तर जे तू सांगशील ते मी ऐकेन. हा सर्व संवाद सावकाराने लक्ष देऊन ऐकला. त्यास कोंबड्याची युक्ती खरी वाटून तो लागलीच ओटीवरून उठून हातात एक चांगली दणदणीत काठी घेऊन बायको बसली होती तिथे गेला. पाहतो तो ती तशीच रडत होती. मग दार लावून घेऊन त्याने तीस अशी बडवली की ती अगदी बेदम होऊन ओरडू लागली की आता मारणे पुरे करा, मी चुकले, आता पुन्हा तुम्हास ती गुप्त गोष्ट कधीच विचारणार नाही. मग तिच्या मूर्खपणाचा तिला पश्चात्ताप झाला असे पाहून त्याने तिला मारावयाचे पुरे करून खोलीचे दार उघडले. नंतर तिचे नातलग आत आले आणि तिचा हट्ट गेलेला पाहून सर्वांना मोठा आनंद झाला आणि बायको समजावण्याची चांगली युक्ती काढल्याबद्दल त्यांनी त्या सावकाराची मोठी तारीफ सुद्धा केली. वजीर इतकी गोष्ट सांगून म्हणाला, मुली, मला वाटते की तुला त्या सावकाराच्या बायकोसारखे झोडल्या वाचून तू हा हट्ट काही सोडणार नाहीस. बापाचे वचन ऐकून शहाजादी म्हणाली, बाबा, मी आग्रह धरिते म्हणून तुम्हास राग येऊ देऊ नका. तुम्ही त्या बाईची गोष्ट सांगितली तिजवरून माझे मन काही फिरले नाही. तुम्ही माझ्या बेताआड येऊ नये याविषयी तुमची खात्री करण्याजोग्या मला तुम्हास पुष्कळ गोष्टी सांगता येतील. राग येऊ देऊ नका. मी तुम्हा स्पष्ट सांगते की माझ्या ममतेमुळे तुम्ही माझी गोष्ट ऐकत नसल्यास मी जातीने पातशहाकडे जाऊन आपला उद्देश कळवीन.
सारांश काय, तर मुलीचा फारच आग्रह पाहून वजीर कबूल झाला आणि मुलीचा निश्चय फिरत नाही हे पाहून त्यास फारच वाईट वाटले. तथापि निरुपाय होऊन तो तत्काळ पातशहाकडे जाऊन आज रात्री शहाजादीस आपणाकडे लग्नास आणतो असे म्हणून त्याने त्याच्या कानावर घातले. वजीर आपली मुलगी आपल्या भरीस घालतो हे पाहून पातशहास मोठे आश्चर्य वाटून तो त्यास म्हणाला की अरे, ही गोष्ट करावयाचे तुझ्या मनात कोठून आले? वजीराने उत्तर दिले, महाराज, ही गोष्ट मी योजिली नाही, तिनेच आपण होऊन मला आपणापाशी विनंती करावयास पाठविले आहे. आपल्यापाशी लग्न झाल्यापासून होणाऱ्या अनर्थास ती भीत नाही. एक रात्र आपली राणी होण्याच्या मानापुढे तिला आपला जीवसुद्धा तुच्छ वाटतो आहे. त्यामुळे तिने ही गोष्ट योजिली. पातशहा म्हणाला, वजीरा, तू मनात भलती आशा धरू नको. तू पक्के समज की मी दुसरे दिवशी सकाळी शहाजादीस मारण्याकरिता तुझ्या स्वाधीन केली असता तुला तिचा शिरच्छेद करावाच लागेल आणि तू मागे पुढे करशील तर तुझे स्वतःचे डोके जाईल, हे तुला मी अगदी शपथपूर्वक सांगतो. याचा चांगला विचार करून ठेव. वजीराने उत्तर केले, महाराज, आपला हुकूम बजावताना माझे मन मागे घेईल खरे, पण ते होऊन उपयोग काय? माझा हात आपली चाकरी केल्या वाचून कदापि राहावयाचा नाही, याविषयीची खात्री मजकडे लागली. मग शहरियाराने वजीराचे बोलणे मान्य करून सांगितले की तुला योग्य वाटेल त्या दिवशी शहाजादीस मजकडे घेऊन ये, माझी मोकळीक आहे. नंतर वजीर घरी येऊन त्याने झालेला मजकूर शहाजादीस कळवला. तो ऐकून एखादी अलौकिक वस्तू मिळाल्याप्रमाणे तीस हर्ष झाला व आपला छंद पुरविल्याबद्दल तिने बापाचे मोठे उपकार मानले. मग बापास फार खेद होतो आहे असे पाहून त्याचे समाधान होण्याकरिता त्यास ती म्हणाली, बाबा, तुम्हास वाईट वाटू देऊ नका. या गोष्टीपासून काही एक वाईट होणार नाही असे मला वाटते आणि त्याप्रमाणे ईश्वराच्या कृपेने मला यश आल्यास केवढी उत्तम गोष्ट होईल. तसे कदाचित न झाले तरी तुम्हास जेव्हा माझ्या उद्देशाची आठवण होईल त्यावेळेस दुःखात सुद्धा संतोष होईल अशी माझी पक्की खात्री आहे. नंतर त्या दिवशी सगळा दिवस तिने पातशहाकडे जाण्याच्या तयारीत घालवला. पण तिकडे जाण्याचे पूर्वी तिची धाकटी बहीण दिनारजादी हीच एकीकडे बोलावून तीस ती म्हणाली, ताई, मी काही मोठे काम उचलले आहे, त्यात मला तुझी मदत पाहिजे.
तर तू मला नाही म्हणू नको. बाबा मला पातशहाची राणी करत आहेत ही गोष्ट ऐकून भिवूसुद्धा नको. मी काय म्हणते ते सर्व ऐकून घे. मी पातशहाच्या रंगमहालात गेले म्हणजे त्यापाशी विनंती करीन की माझी घरी एक बहीण आहे, आपण हुकूम द्याल तर तिला बोलावून आणीन. ती आजचा दिवस पलंगाखाली निजेल, म्हणजे ती व मी एवढी रात्र तरी एकत्र असू. मला वाटते की पातशहा माझे म्हणणे मान्य करील आणि तसे झाल्यास तू मला सूर्योदयापूर्वी एक तास असे म्हण की ताई आता लवकरच उजाडेल, तर तुला झोप येत नसल्यास तुला ज्या पुष्कळ सुरस गोष्टी ठाऊक आहेत त्यापैकी एखादी सांग, म्हणजे मी तुला ती सांगू लागेन आणि या उपायाने या शहरावर सांप्रत गुदरलेला अनर्थ दूर होईल असे मला वाटते. दिनारजादीने तसे करण्याविषयी मोठ्या आनंदाने रुकार दिला. नंतर संध्याकाळ होऊन पातशहाकडे जाण्याची वेळ होताच वजीर शहाजादीस घेऊन राजवाड्यात गेला आणि तिला पातशहाचे महालात पोहोचवून घरी परत आला. नंतर शहाजादीची एकांती गाठ पडल्याबरोबर पातशहाने तिला तोंडावरचा बुरखा काढावयास सांगितला आणि पाहतो तो लोकोत्तर लावण्य पाहून तो अगदी भुलून गेला. इतक्यात तिच्या डोळ्यास अश्रू आलेले पाहून त्याचे कारण त्याने तीस विचारले. तेव्हा ती हात जोडून मोठ्या नम्रपणे म्हणाली, महाराज, घरी एक माझी बहीण आहे. तिचा माझ्यावर व माझा तिच्यावर मोठा लोभ आहे. तर माझी अशी विनंती आहे की तिला आज येथे पलंगाखाली निजावयाची परवानगी द्यावी, म्हणजे माझी व तिची शेवटची भेट होईल व येणेकरून मी तिला आपली ममता दाखविली असे होईल. तर आपण मला एवढे मागणे द्यावे. पातशहाने होय म्हणून दिनारजादीस बोलावणे पाठवले आणि तीही मोठ्या जल्दीने संकेताप्रमाणे आली. मग पातशहा व शहाजादी उंच पर्यंकावर जाऊन निजली व दिनारजादी पलंगाखाली निजण्यासाठी स्वतःचा बिछाना टाकला होता त्यावर निजली. नंतर दुसऱ्या दिवशी संकेताप्रमाणे सूर्योदय होण्यास दोन घटिका राहिल्या तेव्हा दिनारजादी शहाजादीस हाक मारून म्हणाली, ताई, आता लवकरच उजाडेल, तर झोप येत नसल्यास तुला पुष्कळ सुरस गोष्टी येत आहेत, त्यातली एखादी चांगली गोष्ट सूर्योदय होईपर्यंत सांग. मला वाटते तुझ्या तोंडची हीच शेवटची गोष्ट माझ्या कानी पडेल. पुढे गोष्ट सांगावयास तू कुठे राहणार आहेस, तर आता नाही म्हणू नकोस. शहाजादी आपल्या बहिणीस उत्तर न देता पातशहास म्हणाली, महाराज, माझी बहीण विचारते आहे, तिचे कौतुक पुरविण्यास आपली आज्ञा आहे काय? खुशालपुरी असे पातशहा बोलल्यावरून शहाजादीने पातशहास लक्षून पुढील गोष्ट सांगावयास आरंभ केला.
सावकार आणि राक्षस यांची गोष्ट. महाराज, एक मोठा सावकार होता. त्याजपाशी पुष्कळ शेते, पुष्कळ माल व बहुत पैसा अशी मनस्वी दौलत होती. त्याच्या पदरी पुष्कळ गुमास्ते, कारकून, चाकर व गुलाम होते. पुष्कळ ठिकाणी त्याची अडत असे. यास्तव त्यास कधीकधी अडतवाल्यास भेटून स्वतः त्याशी बोलण्याकरिता बाहेर फिरावे लागे. एकदा अशाच प्रकारचा प्रसंग आल्यावरून तो घोड्यावर बसून दूर जावयास निघाला. वाटेने ओसाड रानातून जावयाचे होते. तेथे शिधा सामग्री मिळण्याची सोय नव्हती. म्हणून त्याने एका पडशीत काही दशम्या व खजूर घालून ती पडशी घोड्यावर घेतली होती. त्यास जावयाचे होते त्या स्थळी सुखरूप पोहोचून तेथे जे काय काम होते ते आटोपून घोड्यावर बसून घरी परत येण्याकरिता तो निघाला. निघाल्यापासून चौथे दिवशी वाटेने चालला असता दोन प्रहरचे ऊन फार झाले व जमीन फार तापून झळ्या मारीत होती. त्यामुळे बेजार होऊन पलीकडे झाडे दिसत होती, त्याखाली अंमळ विश्रांती घेण्याकरिता तो वाटेआड झाला. तेथे एक चांगली विस्तीर्ण वडाची सावली होती. त्या झाडाखाली चांगला स्वच्छ पाण्याचा झरा होता. असे पाहून तो तेथे उतरला व झाडाच्या एका फांदीला घोडा बांधून पडशीतून काही दशम्या व खजूर काढून ते खात झऱ्याजवळ बसला. खाता खाता तो खजुराच्या बिया आपल्या दोन्ही बाजूस फेकीत असे. नंतर खाणे संपल्यावर जातीचा तो खरा मुसलमान होता, यास्तव हात पाय व तोंड चांगले धुवून गुडघे टेकून नमाज पढत बसला. त्याचा नमाज संपला नाही, तो गुडघे टेकूनच आहे. इतक्यात एक राक्षस त्याच्या दृष्टीस पडला. त्या राक्षसाने वृद्ध मनुष्याचे रूप धारण केले होते व तो अंगाने चांगला दष्टपुष्ट होता. त्याच्या हातात एक तलवार होती. तो राक्षस या सावकाराजवळ येऊन तलवार उपसून त्याला म्हणाला, उठ, तू जसे माझ्या मुलास मारलेस तसे मला तुला मारू दे. असे म्हणून त्याने एक मोठी किंकाळी मारली. तो बिचारा सावकार त्याचे विक्राळ रूप पाहून आणि त्याचे दटावणीचे शब्द ऐकून भयाने घाबरला आणि थरथर कापत त्यास म्हणतो, महाराज, आपण माझा प्राण घेता असा मी आपला अपराध तरी कोणता केला? राक्षस बोलला, तू जसा माझा मुलगा मारलास तसा मी तुला मारणार. सावकार म्हणतो, अहो महाराज, मी आपला मुलगा मारीन कोठून? मी त्यास ओळखीत देखील नाही. फार तर काय, पण तो काळा किंवा गोरा मी कधी पाहिलाच नाही, आणि ही गोष्ट होईल तरी कशी? राक्षस म्हणतो, काय रे, तू येथे आल्यावर पडशीतला खजूर काढून झऱ्याजवळ बसून खात नव्हतास? खात असता त्याच्या दोन्ही अंगास बिया फेकल्या नाहीस?
सावकार म्हणतो, होय महाराज, आपण म्हणता ते सर्व मी केले, मग नाही कसा म्हणू? राक्षस म्हणतो, तर मग तूच माझा मुलगा मारलास. कसा मारलास ते ऐक. खजुराच्या बिया इकडे तिकडे झुगारीत होतास तेव्हा तो इकडूनच जात होता. तो त्याच्या डोळ्यात एक बी जाऊन तो मरण पावला, म्हणून मी तुला मारणार. सावकार म्हणतो, महाराज अहो क्षमा करा. राक्षस उत्तर देतो, छी, क्षमा बीमा काही व्हावयाची नाही. अरे, ज्याने दुसऱ्याचा जीव घेतला त्याचा जीव घेणे योग्य नव्हे काय? सावकार म्हणतो, पण मी खचितच आपला मुलगा मुळीच मारला नाही, आणि कदाचित मारला असला तरी ती गोष्ट मी समजून उमजून केली नाही, तेव्हा तिचा माझ्याकडे काही अपराध येत नाही. याकरिता आपण मला माफी करावी, मारू नये. राक्षस आपला आग्रह न सोडता म्हणतो, नाही नाही, तसे होणे नाही, मी तुला मारणार. तू माझा मुलगा कसा मारलास? असे बोलून त्याने सावकाराचा दंड धरून त्यास हिसडा दिला. तेणे करून तो भुईवर पालथा पडला. मग राक्षसाने त्याचे डोके मारण्याकरिता तलवार उगारली. सावकार डोळ्यात पाणी आणून माझ्याकडे अपराध नाही असे वारंवार म्हणत होता व मुला माणसांची आठवण करून शोक करीत होता. कोणीकडून तरी त्या राक्षसास कीव यावी म्हणून त्याची पुष्कळ विनवणी करत होता. त्या राक्षसाने तलवार तशीच उगारलेली ठेवून त्या सावकाराचा सर्व विलाप ऐकला, पण त्यास द्रव म्हणून आला नाही. तो त्या सावकारास म्हणतो, अरे तू अशी कितीही पिरपिर केलीस तरी काही उपयोग नाही. तू रडून रडून डोळे जरी सुजवलेस व रक्ताची आसवे जरी गाळलीस तरी तू माझ्या मुलास मारलेस तसे मी तुला मारल्या वाचून राहणार नाही. सावकार म्हणतो, तुम्ही इतका आग्रह का धरता? मज अपराध्याचा प्राण घेणारच हं? राक्षस म्हणतो, हं, मी घेणार. शहाजादी असे बोलत आहे इतक्यात उजाडले. असे पाहून व पातशहा मोठ्या पहाटेस उठून नमाज पडून दरबारात जातो हे तिला माहीत होते, म्हणून ती उगीच राहिली. दिनारजादी मोठे आश्चर्य करून म्हणाली, वाह वा, ही गोष्ट तर अगदी मजेची आहे. शहाजादी उत्तर करते, ताई, पुढे जो भाग राहिला आहे तो याहीपेक्षा चमत्कारिक आहे व पातशहांनी आजच्या दिवस मला वाचू देऊन उद्या सकाळी गोष्ट पुढे चालविण्यास आज्ञा दिली तर मी म्हणते ते खरे की कसे ते त्यांना समजेल. इकडे पातशहासुद्धा ती गोष्ट फार आवडली. मग तो आपणाशीच म्हणाला की आज हिला वाचू द्यावी, गोष्ट संपली म्हणजे हिला पाहिजे त्या दिवशी मारता येईल, आजच काय घाई आहे. असा निश्चय करून तो नमाज पडण्यासाठी उठून गेला.
इकडे वजीरास मोठा धाक पडला होता. रात्री त्यास झोप कोटची. तो सारी रात्र रडत व विलाप करीत बसला होता व आपणास आपल्या हाताने मुलीचा वध करावा लागेल हे त्याच्या वरचेवर मनात येऊन त्यास त्याचे फारच दुःख होई. याचमुळे पातशहाच्या पुढे जावयास त्यास भय वाटत होते. पण पातशहा दरबारात आल्यावर तो शहाजादीस मारण्याचा हुकूम करीत नाहीसे पाहून त्यास मोठे आश्चर्य वाटले, मोठा आनंद झाला. पातशहा चालीप्रमाणे सर्व दिवस काम कारभारात घालवून रात्री शहाजादीच्या महालात गेला. श्रोते हो, या ठिकाणी पहिली रात्र, अरेबियन नाईट्समधली फर्स्ट नाईट, पहिली रात्र संपली. तर पुढच्या भागात आपण दुसरी रात्र, दुसऱ्या रात्री काय झालं ते ऐकणार आहोत. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.